नमस्कार, Gayatri Recipes मध्ये आज आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत मटण रस्सा. चला तर मग बघूया त्याला लागणारं साहित्य आणि कृती.
एक छोटा कांदा मी बारीक चिरून घेतलाय. एक वाटी खोबऱ्याचे तुकडे करून घेतलेत. एक चमचा जिरे, एक चमचा खसखस, दोन चमचे तीळ, थोडीशी हळद, मोठं मीठ घेतले, एक इंच आल्याचे बारीक तुकडे करून घेतलेत, दहा बारा लसूण पाकळ्या आणि कांदा लसूण मसाला. फोडणीसाठी आता एक दालचिनीचा छोटा तुकडा घेतलाय, चार लवंग घेतलेत, दोन हिरवी वेलची घेतलेत, बदाम फुलच्या दोन तीन पाकळ्या घेतलेत आणि एक तेजपत्ता घेतलाय आणि कोथिंबीर. आपण आता मसाला भाजून घेऊया. त्याच्यामध्ये आपल्याला तीळ टाकायचे आहेत. तीळ व्यवस्थित भाजून घ्यायचेत. तीळ भाजत आले की त्याच्यामध्ये आपल्याला खसखस टाकायची आहे. खसखस भाजून झाल्यानंतर आपल्याला ते ताटामध्ये काढून घ्यायचे. आता जिरे भाजून घेऊया. जिरेही भाजलेले आहेत, तेही काढूया. आता आपण खोबरं भाजून घेऊया. खोबऱ्यामध्ये थोडंसं तेल टाकायचं. तेल टाकले की खोबरं लवकर भाजतं. खोबरंही भाजून झालेलं आहे. आता तेही ताटात काढूया. आता कांदा भाजून घेऊया. कांद्यामध्ये सुद्धा आपल्याला थोडंसं तेल टाकायचं आहे, म्हणजे कांदा लवकर भाजतो. आता हे सगळे मसाले आपण थंड करून घेऊया आणि मिक्सरमध्ये बारीक करूया. मिक्सरमध्ये आता आपण लसूण, आलं आणि कोथिंबीर टाकून व्यवस्थित बारीक करून घ्यायचे. हे बघा, मसाला एकदम बारीक झालेला आहे. एक कांदा बारीक चिरून घेतलाय. अर्धा किलो मटण घेतले. मटणला आता मीठ आणि हळद लावूया. व्यवस्थित चोळून घ्यायचं आहे. नंतर थोडं चरबीला पण हळद आणि मीठ लावून घ्यायचे. तेल गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये आपण अख्खा मसाला टाकूया. अख्खा मसाला थोडा परतूया. परतून झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला एक कांदा टाकायचा आहे.
कांदा व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. कांदा भाजला की त्याच्यामध्ये आपल्याला चरबी टाकायची आहे. चरबी एक दोन मिनिटं आपल्याला परतून घ्यायची आहे. त्याच्यामध्ये आपल्याला मटण टाकायचं आहे. मटण एक पाच दहा मिनिटं चांगलं व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर त्याच्यावरती आपल्याला एक ताट ठेवायचं आहे. ताटामध्ये पाणी ठेवायचं आहे. पाणी गरम झाले की आपल्याला ते मटणामध्ये ओतायचं आहे. मटणाला हे बघा थोडं पाणी सुटलेलं आहे. तुम्हाला रस्सा किती पाहिजे, ग्रेव्ही किती पाहिजे तेवढं पाणी ओता. पाणी शक्यतो गरमच करून ओता. तेल गरम झालेलं आहे. त्याच्यामध्ये बारीक केलेला मसाला आपल्याला टाकायचा आहे. त्याच्यामध्ये आता कांदा लसूण मसालाही टाकूया. दोन तीन चमचे आपल्याला कांदा लसूण मसाला टाकायचा आहे. मसाल्याला तेल सुटेपर्यंत आपल्याला तो मसाला भाजायचा आहे. हे बघा तेल सुटलेलं आहे. आता गॅस बंद करूया. हा मसाला आता आपण मटणामध्ये टाकूया. मटण जास्त आपल्याला पातळ करायचं नाहीये, थोडं घट्टच ठेवायचं आहे. हे बघा आपलं मटण बनवून तयार झालेलं आहे. आता त्याच्यावरती थोडीशी कोथिंबीर टाकूया. मटण आपलं खाण्यासाठी तयार आहे.
मटण रस्सा बनवून तयार आहे. जर आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.